माळेगावात यावर्षी यात्रेकरूंना अधिक सुविधा व सुरक्षा बहाल करा, नांदेड व लातूर खासदारांच्या प्रशासनाला सूचना. माळेगावात यात्रा पूर्वतयारीची आढावा बैठक. दक्षिण भारतातील महत्त्वपूर्ण असणारी माळेगाव येथील यात्रा दिवसेंदिवस अधिक मोठ्या प्रमाणात साजरी होते. प्रवासी सुविधा उपलब्ध झाल्यामुळे यात्रेकरूंचा ओघ वाढला असून यात्रेकरूंना अधिक चांगल्या सुविधा, सुरक्षा, प्रवासी व्यवस्था व मूलभूत सोयी उपलब्ध करून देण्याचे निर्देश आज नांदेड लोकसभेचे खासदार रवींद्र चव्हाण व लातूर लोकसभेचे खासदार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांनी प्रशासनाला दिले. माळेगाव येथील यात्रा चार दिवसानंतर सुरू होणार आहे. नांदेड जिल्हा परिषद, लोहा पंचायत समिती व लोहा ग्रामपंचायत या यात्रेचा आयोजक असतात. आज या तिन्ही यंत्रणेनं केलेल्या तयारीच्या संदर्भात पूर्वतयारी पाहणी करताना आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये पोलीस, सार्वजनिक बांधकाम विभाग, राज्य परिवहन, कृषी संवर्धन, आरोग्य, पाणीपुरवठा, शिक्षण, बी एस एन एल, महामार्ग, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, अन्न व औषधी प्रशासन, वन जलसंधारण, समाज व महिला बालकल्याण पंचायत समिती लोहा, अन्य विभागाचे प्रमुख उपस्थित होते. यात्रेसंदर्भात या विभागानं काय नियोजन केलं याचा आढावा खासदार महोदयांनी घेतला. विविध विभागांचा आढावा घेतल्यानंतर दोन्ही खासदारांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. खासदार रवींद्र चव्हाण यांनी या यात्रेमध्ये येणाऱ्या यात्रेकरूंची सुरक्षा आणि प्राथमिक सुविधा याबाबत दक्ष असण्याचं सांगितलंय. त्यांनी या ठिकाणी हायमास्ट लाईट, यात्रेकरू आणि येणाऱ्या पशुधनासाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पोलिसांची सुरक्षा, महिला पोलिसांची उपलब्धता, अवैध दारू विक्रीवर नियंत्रण या संदर्भात काळजी घेण्याचं सांगितले. तसेच जिल्ह्यातील प्रायव्हेट मोबाईल नेटवर्ककडून तात्पुरती काही व्यवस्था होत असेल तर या संदर्भात उपाययोजना करण्याचं प्रशासनाला सांगितलंय. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांनी यावेळी तीर्थक्षेत्राचा अ दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय. माळेगावला येणाऱ्या प्रत्येक कलाकाराचा व यात्रेतील सहभागित्वाचा सन्मान करण्यासाठी सन्मान चिन्ह देण्याची सूचना त्यांनी केली आहे. तसेच पशुधनाच्या पिण्याच्या पाण्याकडे गंभीरतेनं लक्ष वेधण्याचं सांगितलंय. तसेच या ठिकाणच्या तलावाची स्वच्छता करून ते पाणी पशुधनाच्या पिण्यायोग्य राहील याची खातरजमा करण्याची सूचना दिली. माळेगावची यात्रा दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी देवस्वारी पालखीनं सुरू होणार आहे. दिनांक तीस डिसेंबरला पशु, अश्व, शेळी, कुकट व श्वान प्रदर्शन, दिनांक एकतीस डिसेंबरला कुस्त्यांची भव्य दंगल, दिनांक एक जानेवारीला पारंपरिक कला महोत्सव व विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण, दिनांक दोन जानेवारीला लावणी महोत्सव व दिनांक तीन जानेवारीला शंकरपटाचं आयोजन करण्यात आलंय. दोन जानेवारीला लावणी महोत्सवात नऊ लावणी संच सहभागी होणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.